महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुरू केलेला संप महसूल मंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे मागे घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य महसूल अधिकारी व कर्मचारी समन्वय महासंघाने 19 डिसेंबरपासून पुकारलेले राज्यव्यापी काम बंद आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री यांच्यासोबत झालेल्या बैठकीत महासंघाच्या विविध प्रलंबित मागण्यांवर सकारात्मक निर्णय व ठोस आश्वासने देण्यात आल्याने हा निर्णय घेण्यात आला. दिनांक 16 डिसेंबर रोजी महासंघाने शासनास आंदोलनाची नोटीस दिली होती. त्यानंतर महसूल मंत्री यांच्या उपस्थितीत महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सेवाविषयक आणि सुरक्षेच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत महसूल मंत्र्यांनी मावळ पुणे येथील प्रकरणात निलंबित अधिकारी व कर्मचाऱ्यांचे निलंबन 3 दिवसात मागे घेण्याचे तसेच पालघर जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचे निलंबन तात्काळ रद्द करण्याचे आश्वासन दिले. गौण खनिजांच्या अनधिकृत वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाधारित प्रणाली विकसित करण्यात येणार असून त्यामुळे रात्रीच्या वेळी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष घटनास्थळी जाण्याची आवश्यकता भासणार नाही, असेही स्पष्ट करण्यात आले. नायब तहसीलदार, सहाय्यक महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी व ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या वेतन श्रेणी वाढीसाठी विशेष प्रस्ताव मंत्रिमंडळात सादर करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी गौरीशंकर मल्लीनाथ वाडीकर, भूमी अभिलेख शाखा सोलापूर या संघटनेचा सदस्य म्हणून बोलतो आहे. 2014मध्ये भूमी अभिलेख विभागानं तांत्रिक आणि सुधारित वेतन श्रेणी मिळावं म्हणून 24 दिवसाचा संप केला होता. तसेच 2000 मे 25मध्ये 25 दिवसाचा परत एकदा संप केला होता. त्यावेळेस माननीय बावनकुळे साहेब, महसूल मंत्री राज्याचे, त्यांनी आम्हाला 150 दिवसाचं टाईम लिमिट दिलं होतं की 150 दिवसामध्ये जे भूमी अभिलेख विभाग तांत्रिक पद्धतीनं काम करतं त्या तांत्रिक कामाच्या इतर विभागाच्या ह्याच्याने आम्हाला त्याच प्रमाणात वेतन श्रेणी मिळवून देऊ असे आश्वासन दिले होते. आश्वासन दिल्यामुळे आम्ही त्यावेळेचा जो बेमुदत संप आहे स्थगित केला होता.
आंदोलन काळातील महसूल सेवकांचे थकीत वेतन तात्काळ अदा करण्याचे आदेश देण्यात आले. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे शंतनू गायकवाड, विजय टेकाळे, सुरेश बगळे, बाळकृष्ण गाढवे, दीपक चव्हाण, नामदेव शिंदे, अनिल सूर्यवंशी, संतोष आगिवले, किशोर हटकर, संजय अनव्हाने, बाळासाहेब वाकचौरे, हरिश्चंद्र मलिये, MG Gavse यांच्यासह विविध महसूल कर्मचारी व अधिकारी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.